शेतकऱ्याच्या घरात तेल आहे पण मीठ नाही, वही घ्यायला खिशात 10 रुपयेही नाहीत, या शब्दांनी शासनाला जणू आरसा दाखवणारी आठवीतील चिमुकली सीमा थुट्टे. बुलडाण्याच्या चिखली गावात आमदार रोहितदादा पवार गेले होते शेतकऱ्याच्या आत्महत्येनंतर कुटुंबाची भेट घ्यायला, आणि तिथंच या चिमुकलीनं विचारले काही बोचरे प्रश्न, जे आज संपूर्ण महाराष्ट्राला विचार करायला लावत आहेत. तेलाला भाव 115 रुपये लिटर, पण शेतकऱ्यांच्या सोयाबीनला फक्त 3 ते 4 हजार रुपये क्विंटल. सीमा म्हणते, माझ्या शेतकरी बापाच्या घरात तेल आहे पण मीठ नाही, वही घ्यायलाही खिशात 10 रुपये नसतात. हे शब्द ऐकून उपस्थित प्रत्येक जण भावूक झाला. आणि हो, सीमा म्हणाली, आम्हाला 1500 रुपये देऊ नका, पण आमच्या मालाला भाव द्या. हा प्रश्न एका चिमुकलीचा असला तरी त्यामागं आहे लाखो शेतकऱ्यांचं दुःख. मायबाप सरकार, आता तरी जागं व्हाल का? सीमा थुट्टेंच्या प्रश्नांना तुमच्याकडे उत्तरं आहेत का? सीमा थुट्टे रोहितदादा पवार यांची भेट, शेतकरी आत्महत्येच्या पार्श्वभूमीचं संगीत. शेवटी प्रश्न, शेतकऱ्यांचा जीव गेला कीच सरकारला जाग येते. GS मराठीसाठी पैठण प्रतिनिधी इक्बाल शेख.
दादा, एक प्रश्न होता की शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर तेव्हाच सरकारला जाग येते का?
बोल ना. दुर्दैव असं आहे.
आपल्या शेतकऱ्यांच्या शेतात मुंगी आळी पडते, काही कीटकनाशकं पडते, तेव्हा सरकारला जाग येते. शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते. तेलाला भाव काय 115 रुपये आणि सोयाबीनला भाव काय 3-4 हजार रुपये. शेतकऱ्याला काय पुरू राहिले?
खरं म्हणतोय तू, आम्ही पण हीच भूमिका मांडतो.
दादा, माझा बाप बी शेतकरी आहे. माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते.
वडील आलेत का इथे?
नाही.
गव्हर्नमेंट शाळेत आहे तुम्ही?
प्रायव्हेट शाळा आहे.
पण तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे. तुला हे माहिती आहे का, भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं, कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात, कापसाला जेव्हा 10,000 भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं, नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं, त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो. तसंच सोयाबीनचं झालंय, कांद्याचं झालंय, सगळ्याच पिकाचं झालंय. तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी, तेव्हा टॅक्स असतो.
वही आणायची असली दादा तर पप्पा जर का म्हणलं माझ्या खिशात 10 रुपये नाही तर इतकं वाईट वाटतं की आम्हाला एकदा याच्यावर दिसाय.
अगं नको करू, आम्ही तीच भूमिका घेतोय. तुला एक माहिती का, मी विरोधी पक्षातला आमदार आहे, पण मी जर आज निर्णय घेतला असता, नाही तर काल निर्णय घेतला असता, तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो. नाही तर पण मी या सरकारबरोबर का नाही जात? हे सरकार युवांच्या विरोधात आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, मजुराच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे.
मजुरी जर का करायला गेलं तर लोक दुसऱ्या त्यांच्या वावरात तर खूपच राबून घेते, पण रोज बी 200-250 200-250 रुपये फक्त हातावर टेकवतात.
मजुराजी, आणि दुसरं तुला काय माहितीये का, सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये दिले, आम्ही त्यांच्या उपकार केले, बाकी काही मदत नाही केली तरी चालतं, असं सरकारचं मत आहे. 1500 रुपयात काय होणार आहे का महिन्याला?
1500 रुपये नाही दिले चालते दादा, पण आमच्या मालांना भाव द्या.
तू हे करू नको. पण तू आता कितवीत आहेस?
आठवी.
बरं, आता 11वी 12वी कुठून करणार?
11वी 12वी पप्पा आमचे तर ते करते ते, पण पप्पा म्हणते चांगलं मोठ्या कॉलेजात घ्यायचं.
मग तुझ्या घरचा काका, मामा, भाऊ मोठा आहे का कोणी? बघ, हिचं तू आठवी ना, 11वी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे. ही ज्या पद्धतीने बोलते ना, आक्रमक भूमिका घेते, तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी, सगळेच बनतील, ही मोठी अधिकारी बनेल. आणि ती बनत असताना आमचंही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी 11वी 12वी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे, असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे.